तर थंबनेल पाहून तुम्हाला विषय कळालाच असेल की आजचा विषय काय. तर तसं पाहिलं तर हा विषय या काळामध्ये म्हणजे विधानसभा निवडणूक अगदी तीन ते चार दिवसांवर आली, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे प्रचार होत आहे, वेगवेगळे विषय होत आहे. तर ते सोडून या प्रकारचे विषय घेणं किंवा या प्रकारचा व्हिडिओ बनवणं सध्या तरी मला आवडत नव्हतं, परंतु या प्रकारच्या बातम्या भरपूर प्रमाणात पसरत आहे. म्हणलं एकदा चला एकदा यावर एक व्हिडिओ टाकून देऊ परत. तर काही दिवसापासून या बातमीचं वारं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र कशाला संपूर्ण भारतामध्ये पसरतंय की राहुल गांधी व तसेच प्रणिती शिंदे यांचं लग्न होणार, महाराष्ट्राचे जावई होणार राहुल गांधी. तर या प्रकारची बातमी सध्या वाऱ्यासारखी पसरतीये. आता अशा प्रकारच्या काही बातमी आल्या की लगेच आपली जनता अशा गोष्टीला सोडतच नाही, लगेच ट्रेंडिंग होत असतात, त्यामुळे ही भरपूर प्रमाणात व्हायरल होती. अच्छा, या गोष्टीचं अतिशय चांगलं एक उदाहरण देतो तुम्हाला. एक कमेंट आली होती, ती कमेंट तुम्हाला वाचून दाखवतो मी. महाराष्ट्राचे राहुल गांधी जावई व्हावे ही माझीही इच्छा आहे, त्याची स्वतःची इच्छा आहे. आता याची इच्छा आहे तर पुढे तो म्हणतो की पुढे साहेब लिहिता, प्रणितीताई तुझ्यासाठी उत्तम जोडीदार आहे, काहीच हरकत नाही आहे, म्हणजे त्याची परवानगी भेटलेली आहे. या प्रकारच्या भरपूर टाईपच्या कमेंट सध्या किंवा मागे पण येत चाललेल्या आहे. तर या प्रकारची जी बातम्या आहेत, या ज्या गोष्टी आहेत त्या का व्हायरल झाल्या होत्या, म्हणजे ही का पसरत चालली आहे, त्यामागे एक कारण आहे. संसदेमध्ये जेव्हा प्रणितीताई शपथविधी घेत होत्या तर त्यानंतर त्यांनी राहुल गांधी यांच्यासोबत एक हातमिळवणी केली होती. तर ती जी क्लिप आहे ती वेगवेगळ्या साऊंड लावून वेगवेगळ्या गोष्टी करून ती व्हायरल करण्यात आली होती. तर त्यानंतरच ह्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या की राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे हे लग्न करणार आहे. तर या प्रकारच्या बातम्या पसरल्या होत्या. आता जर आपण यूट्यूबवर पाहिलं तर या विषयावर वेगवेगळे म्हणजे माहिती देणारे व्हिडिओ बनले की या तारखेला लग्न आहे, या ठिकाणी लग्न होणार आहे, असं असं झालेलं आहे. तर या प्रकारचे भरपूर व्हिडिओ सध्या त्या यूट्यूबवर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमार्फत मी सांगू इच्छितो की अशी कोणतीच बातमी समोर आलेली नाहीये, संपूर्ण खोटं आहे, संपूर्ण शंभर टक्के शिक्कामोर्तब करून ही सध्या खोटं आहे. ही जी बातमी येते राहुल गांधी यांच्याविषयी म्हणा किंवा प्रणिता यांच्याविषयी म्हणा, ती संपूर्ण खोटी आहे. यूट्यूबवर असू शकतं, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला ते टॅग दिसू शकता, तर ते संपूर्ण शंभर टक्के सध्या खोटं आहे. आणि अशा प्रकारच्या व्हिडिओला जे कमेंटसुद्धा असतात ते आपण फार कॉमेडी टाईपचे असतात, म्हणजे फार अत्यंत विनोदी टाईपचे राहत असतात. त्या गोष्टीला कोणी, मला नाही वाटत की कोणी सिरियसली घेत असेल त्या गोष्टीला. व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की हे सर्व खोटं आहे. या प्रकारचे सध्या विषय वेगळा चालू आहे. विधानसभा निवडणूक, आगामी विधानसभा निवडणूक ही वीस नोव्हेंबरला होणार आहे. मतदान करा, या बाकीच्या व्हिडिओमध्ये काही पडायची गरज नाही आहे. सध्या महाराष्ट्राचं राजकारण हे वेगवेगळ्या गोष्टींना तापलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी भरपूर जोरात चालू आहे, त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही सगळं बाजूला आहे. तर या व्हिडिओद्वारे मी एवढं सांगू इच्छितो की ही जी बातमी आलेली होती ती संपूर्ण शंभर टक्के खोटी आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.